आपण पाहत आहात Satyadarshan News.
ऐश्वर्या राय बच्चनच्या चेहऱ्याची चरबी गायब झाल्याने चाहते थक्क, रातोरात घडली ही जादू. गेल्या काही महिन्यांपासून ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चन यांच्यामध्ये काही अलबेला नाही. त्याशिवाय या दोघांचा घटस्फोट होणार आहे अशी चर्चा सोशल मीडियावर रंगली आहे. त्यात परदेशातून परतल्यानंतर ऐश्वर्याने चेहऱ्याची शस्त्रक्रिया केली आहे अशी बातमी जोर धरतेय. ऐश्वर्या राय बच्चनने चेहऱ्याची सर्जरी केली यामध्ये किती तथ्य आहे याबद्दल अधिकृत कुठलीही पुष्टी नाही. पण भारतातून जाण्यापूर्वी ऐश्वर्या राय बच्चन अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या लग्नात दिसली होती. त्यावेळी तिचा चेहरा हा खूप हेल्दी दिसत होता. पण ती परदेशातून परतल्यानंतर चेहऱ्याची चरबी गायब झाल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. परदेशातून परतल्यानंतर ऐश्वर्या राय बच्चनचा चेहरा खूप बदलला असून तिने शस्त्रक्रिया केली असे तर्क चाहते आणि नेटकरी लावत आहेत. ऐश्वर्याचे हे लेटेस्ट फोटो पाहिल्यानंतर चाहत्यांना विश्वास बसतो की अचानक तिच्या चेहऱ्यावरील चरबी कशी नाहीशी झाली, यामागील गुपित काय असा प्रश्न चाहते विचारत आहेत. अनंत अंबानी आणि राधिका मर्चंटच्या लग्नातील लूकमुळे ऐश्वर्याला खूप ट्रोल करण्यात आलं होतं. ड्रेसिंगपासून ते वजन वाढवण्यापर्यंत विशिष्ट गोष्टी सोशल मीडियावर चर्चेत होत्या.